शहाजीराजे यांचा जन्म अठरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. शहाजीराजे यांच्या मातोश्रीचे नाव उमाबाई भोसले होते, तर त्यांच्या वडिलांचे नाव मालोजी भोसले होते. शहाजीराजे यांच्या सख्ख्या भावाचे नाव शरीफजी होते. शहाजीराजे यांच्या एकूण दोन पत्नी होत्या. जिजाबाई आणि तुकाबाई अशी त्यांची नावे होती. जिजाबाई आणि शहाजीराजे यांचा विवाह इसवी सन सोळाशे दहाच्या आसपास दौलताबाद येथे झाला. शहाजीराजे आणि जिजाबाई यांना एकूण पाच पुत्र झाले होते. पण शंभूराजे सोडून इतर चार पुत्र अल्पवयात वारले. आणि या सर्वांच्या नंतर जन्म झाला तो म्हणजे आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा. शहाजीराजे यांच्या एकूण दोन पत्नी होत्या. जिजाबाई आणि तुकाबाई अशी त्यांची नावे होती. जिजाबाई आणि शहाजीराजे यांचा विवाह इसवी सन सोळाशे दहाच्या आसपास दौलताबाद येथे झाला. शहाजीराजे आणि जिजाबाई यांना एकूण पाच पुत्र झाले होते. पण शंभूराजे सोडून इतर चार पुत्र अल्पवयात वारले. आणि या सर्वांच्या नंतर जन्म झाला तो म्हणजे आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा. इसवी सन सोळाशे पाचमध्ये इंदापूरजवळ झालेल्या एका लढाईत शहाजीराजे यांचे वडील मालोजीराजे मारले गेले. त्यानंतर मालोजीराजे यांचे बंधू विठोजीराजे शहाजीराजांच्या वतीने पुणे आणि सुपे जहागिरीची व्यवस्था पाहू लागले. यामुळे शहाजीराजे वयाच्या अवघ्या पाचव्या ते सहाव्या वर्षी निजामशाहीचे मनसबदार बनले. याच काळात दिल्लीचा बादशहा अकबर हा इसवी सन सोळाशे पाच या वर्षी वारला. त्यामुळे त्याचा मुलगा जहांगीर सत्तेवर आला. सन सोळाशे आठ ते सोळाशे पंधरा अशी सलग आठ वर्षे जहांगीरने निजामशाही नष्ट करण्यासाठी युद्ध चालू ठेवले. सन सोळाशे पंधरानंतर काही काळ हे युद्ध थांबले. या धामधुमीच्या काळात शहाजीराजांचे बालपण गेले. याच काळात त्यांना विठोजीराजांकडून युद्धशास्त्राचे पहिले धडे मिळाले. ऑक्टोबर सोळाशे चोवीस साली नगरजवळ भातवडी येथे फार मोठा संग्राम झाला. यात मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशाही सेनेने मोगल आदिलशहा यांच्या संयुक्त फौजेचा दारुण पराभव केला. या लढाईत शहाजीराजांनी मोठा पराक्रम केला व ते नावारूपाला आले. भातवडीच्या लढाईतील विजयानंतर शहाजीराजांचे निजामशहाच्या दरबारातील वजन वाढले. त्यानंतर थोड्याच दिवसात मलिक अंबर व शहाजीराजे यांचे पटेनासे झाले व राजांनी निजामशाही सोडली आणि आदिलशाहीत सामील झाले. शहाजीराजे आता आदिलशाहीचे सरदार बनले.
ऑक्टोबर सोळाशे चोवीस साली नगरजवळ भातवडी येथे फार मोठा संग्राम झाला. यात मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशाही सेनेने मोगल आदिलशहा यांच्या संयुक्त फौजेचा दारुण पराभव केला. या लढाईत शहाजीराजांनी मोठा पराक्रम केला व ते नावारूपाला आले. भातवडीच्या लढाईतील विजयानंतर शहाजीराजांचे निजामशहाच्या दरबारातील वजन वाढले. त्यानंतर थोड्याच दिवसात मलिक अंबर व शहाजीराजे यांचे पटेनासे झाले व राजांनी निजामशाही सोडली आणि आदिलशाहीत सामील झाले. शहाजीराजे आता आदिलशाहीचे सरदार बनले. ऑक्टोबर सोळाशे चोवीस साली नगरजवळ भातवडी येथे फार मोठा संग्राम झाला. यात मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशाही सेनेने मोगल आदिलशहा यांच्या संयुक्त फौजेचा दारुण पराभव केला. या लढाईत शहाजीराजांनी मोठा पराक्रम केला व ते नावारूपाला आले. भातवडीच्या लढाईतील विजयानंतर शहाजीराजांचे निजामशहाच्या दरबारातील वजन वाढले. त्यानंतर थोड्याच दिवसात मलिक अंबर व शहाजीराजे यांचे पटेनासे झाले व राजांनी निजामशाही सोडली आणि आदिलशाहीत सामील झाले. शहाजीराजे आता आदिलशाहीचे सरदार बनले. इसवी सन सोळाशे सत्तावीसमध्ये तीन प्रमुख सत्ताधीश मरण पावले. दिल्लीला जहांगीर बादशहा तर दौलताबादला निजामशहाचा वजीर मलिक अंबर वारला आणि विजापूरला इब्राहिम आदिलशहासुद्धा पैगंबरवासी झाला. या तीन मृत्यूमुळे दक्षिणेच्या राजकारणाचे रंग झपाट्याने पालटले. दिल्लीला खुर्रम हा शहाजहान हे नाव धारण करून बादशहा झाला. दौलताबादला मलिक अंबरचा मुलगा फत्तेखान वजीर झाला, तर विजापूरला मोहम्मद आदिलशहा गादीवर आला. शहाजीराजांचे मोहम्मद आदिलशहाशी पटेनासे झाले. या बदललेल्या परिस्थितीत इसवी सन सोळाशे अठ्ठावीसमध्ये शहाजीराजांनी आदिलशाही सोडली व ते पुन्हा निजामशाहीत आले. सोळाशे एकोणतीसच्या सुमारास दिल्लीच्या शहाजहान बादशहाने निजामशाही संपविण्याच्या निर्धाराने एका प्रचंड मोहिमेची आखणी सुरू केली. मोगलांच्या या मोहिमेमुळे आदिलशाही व निजामशाही गुंतून पडतील व त्याचा आपण फायदा घ्यावा या इराद्याने शहाजीराजांनी त्यांच्या जहागिरीचा पुणे व सुपे प्रांत स्वतंत्र म्हणून जाहीर केला. देवगिरीचे यादव राज्य संपल्यावर तीनशे वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर महाराष्ट्रात स्वतंत्र राज्यस्थापनेचा जाणीवपूर्वक प्रयत्न प्रथमच होत होता.
एका हिंदू राज्याची स्थापना बाजूच्या सुलतानांना कधीच मान्य झाली नसती. सुमारे साठ वर्षांपूर्वी विजयनगरचे राज्य या मुसलमान सुलतानांनी असेच बुडवले होते. आता आदिलशहाने लगेचच मुरार जगदेव या सरदारास शहाजीराजांवर पाठवले. एक हिंदू सरदार दुसऱ्या स्वतंत्र हिंदू सरदाराविरुद्ध इस्लामी बादशाहीच्या वतीने लढण्यास निघाला. या मुस्लिम सत्ताधीशांनी मराठा सरदारांना एकमेकांशी झुंजवून त्यांच्यातील तीव्र वैराग्नीला खतपाणी घालून त्यांच्यावर राज्य केले. या मुरार जगदेवाने शहाजीराजांची जहागीर बेचिराख करून टाकली. पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला. शक्तिमान मुसलमानी सत्ताविरुद्ध कोणाही हिंदूला एकट्याच्या हिमतीवर येथे सहजासहजी स्वतंत्र राज्य स्थापन करता येणार नाही याची जाणीव शहाजीराजांना झाली असावी. या घटनेनंतर शहाजीराजे अतिशय सावध झाले. याच सुमारास त्यांचे निजामशाहीतही काही बिनसले आणि शहाजीराजे आता मोगलांकडे रुजू झाले.
शहाजीराजांना संताप आणणारी आणखी एक घटना घडली. शहाजीराजांचे चुलत बंधू खेडोजीराजे भोसले यांची सुस्वरूप पत्नी गोदावरी नदीवर स्नानासाठी गेली असता मोगल सरदार महाबतखान याने पाळत ठेवून तिला पळवून नेले. यावेळी जिजाबाईसाहेब गरोदर होत्या. त्यांना शहाजीराजांनी शिवनेरी किल्ल्यावर ठेवले होते. शहाजीराजे मोगली चाकरीत होते तर किल्ला निजामशाहीतला. शिवनेरी किल्ल्यावर विजयराव सिधोजी विश्वासराव हा किल्लेदार होता.
शहाजीराजे हे व्यक्तिमत्त्व तत्कालीन हिंदू मराठा सरदारांपेक्षा खूपच वेगळे आहे. हा एक मनस्वी व पराक्रमी माणूस आहे. ते नुसतेच पराक्रमी नाहीत तर त्यांना त्यांच्या पराक्रमाची जाणीव असून त्यांचे मूल्य माहीत आहे. आपल्यासारख्या हिंदू सरदारांच्या पराक्रमावरच इस्लामी सत्ता जिवंत आहे याची त्यांना जाणीव आहे व त्याची चीडही त्यांना आहे. आपल्या पराक्रमाच्या जोरावर ते सुलतानांशी चक्क सौदे करतात. आपल्या कर्तृत्वाचा त्यांना अहंकारयुक्त अभिमान आहे. प्रथम त्यांनी जरी तडकाफडकी निजामशाही सोडली असली तरी नंतरच्या त्यांच्या पक्षबदलामागे काही ठाम विचार व भविष्याचा आराखडा आहे. या बदलामागे त्यांचे राजकारण दडलेले आहे. तडजोडीचे, कुंपणावरचे राजकारण हा माणूस करीत नाही. शहाजीराजांची माणसांची पारख तर फार अचूक आणि अप्रतिम आहे. त्यांनी निवडून जवळ केलेली माणसे शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर व नंतर शिवाजी महाराजांबरोबर राहिली.
पुण्याची जहागीर छोटी, अवघी छत्तीस गावांची. मोगली आणि निजामशाही युद्धांमध्ये होरपळलेली. तिचे उत्पन्न ते केवढे? पण जिजाबाईसाहेब व दादोजींनी इथला कारभार चोख चालवून जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला. इथला कारभार शहाजीराजांच्या नावाने चाले. इसवी सन सोळाशे चाळीसमध्ये जिजाबाईसाहेब शिवाजीराजांना घेऊन बंगळुरूला शहाजीराजांकडे गेल्या. काही काळ भोसले कुटुंब विजापुरातही राहिले. सुमारे दोन वर्षे दक्षिणेत वास्तव्य करून जिजाबाईसाहेब व शहाजीराजे परत पुण्यात आले.
यावेळी बारा वर्षांच्या शिवाजीराजांबरोबर शहाजीराजांनी एक छोटे मंत्रिमंडळच दिले. शामराज निळकंठ रांझेकर हे पेशवे म्हणून होते. बाळकृष्णपंत दीक्षित मुजुमदार, सोनोपंत डबीर, रघुनाथ बल्लाळ सबनीस, माणकोजी दहातोंडे सरनोबत तर बाळाजी मजलसी हे कारकून म्हणून काम पाहत होते. ही सगळी मंडळी शहाजीराजांबरोबर अनेक अवघड युद्धप्रसंगांमधून व राजकारणातून तावून सुलाखून
शहाजीराजांनी बालशिवाजीराजांना यावेळी स्वतंत्र राजमुद्राही करून दिली. ही राजमुद्रा शिवाजीराजांनी आयुष्यभर वापरली. ही राजमुद्रा संस्कृतमध्ये आहे. प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णोर्वरिश्रीवंदिता साहशूनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी व विश्वाला वंद्य असणारी ही शहाजीपुत्र शिवाजीची मुद्रा कल्याणासाठी शोभून दिसते आहे. शहाजीराजे स्वतः संस्कृत पंडित होते. या राजमुद्रेची रचना त्यांनी केली असावी.
शहाजीराजांनी शिवाजीराजांबरोबर दिलेले मंत्रिमंडळ, राजमुद्रा आणि शिवाजीराजांच्या नावाने सुरू केलेला कारभार ही काही केवळ छत्तीस गावांची जहागीर सांभाळण्यासाठी केलेली योजना नाही. त्यामागे शहाजीराजांच्या दूरदृष्टीला दिसलेले एक भव्य स्वप्न आहे. कोणी पराक्रमी, कामाचे, विश्वासाचे माणूस आढळल्यास शहाजीराजे त्याला पुण्यास पाठवीत. इसवी सन सोळाशे एकोणपन्नास मध्ये अटकेतून सुटल्यावर कान्होजी जेधे व दादोजी लोहकरे या मावळातील वजनदार आसामींना शहाजीराजांनी एकनिष्ठतेची, बेलरोटीची शपथ घेऊन शिवाजीराजांकडे पाठवले. या सर्व घटनांमधून शहाजीराजांची स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची इच्छाच दिसून येते. एक स्वतंत्र सत्ताधीश होण्याची बीजे शहाजीराजांनीच जिजाऊसाहेबांच्या मदतीने शिवाजीराजांमध्ये रुजवली व
शहाजीराजांचे धोरण इतर आदिलशाही सरदारांना पसंत नव्हते. त्यातच शिवाजीराजांनी पुण्याच्या बाजूला सन सोळाशे सेहेचाळीस पासून वेगळ्या हालचाली सुरू केल्या. तोरणा जिंकला. राजगड बांधायला सुरुवात केली. इतकेच नव्हे तर प्रसिद्ध आदिलशाही किल्ला कोंढाणा ताब्यात घेतला. आदिलशाही अमीनाचे मुख्य ठाणे शिरवळ जिंकून शिवाजीराजांनी अमीनला तेथून हुसकावून लावले. या सर्व घटनांची चर्चा आदिलशाही दरबारात सुरू झाली. शहाजीराजांचे धोरण विजापूर दरबाराला मान्य नव्हते. त्यातच त्यांच्या मुलाच्या बंडखोरीची भर पडली. भोसले कुटुंबाविरुद्ध कट विजापूर दरबारात शिजू लागला. शहाजी भोसल्याला पकडल्याशिवाय त्याच्या मुलाविरुद्ध कारवाई करता येणार नाही यावर दरबाराचे एकमत झाले. शहाजीराजांना बळाचा वापर करून पकडणे अशक्य नसले तरी अवघडखासच होते. तेव्हा कपटाने हा डाव साधण्याचे ठरवण्यात आले. या कटाचे सूत्रधार होते मुस्तफाखान, अफझलखान आणि बाजी घोरपडे.
सन सोळाशे अठ्ठेचाळीस. शहाजीराजे इतर आदिलशाही सरदारांबरोबर जिंजीच्या वेढ्याचे काम करीत होते. एका रात्री या सरदारांनी अनपेक्षितपणे शहाजीराजांच्याच छावणीवर हल्ला चढवला. राजे लढताना घोड्यावरून पडले आणि कैद झाले. पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस. थोर पराक्रमी व मुत्सद्दी शहाजीराजांना बेड्या ठोकून अटकेत ठेवले गेले. पुण्याला फत्तेखान व बंगळुरूला फर्रादखान शहाजीपुत्रांवर चालून गेले. पण यावेळी शहाजीराजांच्या सबुरीच्या धोरणाची फळे स्पष्ट दिसत होती. शहाजीराजांच्या दक्षिणेतील अस्तित्वामुळे शिवाजीराजांना स्वराज्य स्थापनेसाठी तीन-चार वर्षांचा निर्वेध कालावधी मिळाला होता. ही जोड नसती तर शहाजीराजांच्या सोळाशे एकोणतीस साली झालेल्या प्रयत्नासारखीच शिवाजीराजांची अवस्था झाली असती. पण आता शहाजीराजांच्या दोन्ही पुत्रांचे बळ वाढले होते.
शहाजीराजांनी शिवाजीराजांबरोबर दिलेले मंत्रिमंडळ, राजमुद्रा आणि शिवाजीराजांच्या नावाने सुरू केलेला कारभार ही काही केवळ छत्तीस गावांची जहागीर सांभाळण्यासाठी केलेली योजना नाही. त्यामागे शहाजीराजांच्या दूरदृष्टीला दिसलेले एक भव्य स्वप्न आहे. कोणी पराक्रमी, कामाचे, विश्वासाचे माणूस आढळल्यास शहाजीराजे त्याला पुण्यास पाठवीत. इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये अटकेतून सुटल्यावर कान्होजी जेधे व दादोजी लोहकरे या मावळातील वजनदार आसामींना शहाजीराजांनी एकनिष्ठतेची बेलरोटीची शपथ घेऊन शिवाजीराजांकडे पाठवले. या सर्व घटनांमधून शहाजीराजांची स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची इच्छाच दिसून येते. एक स्वतंत्र सत्ताधीश होण्याची बीजे शहाजीराजांनीच जिजाऊसाहेबांच्या मदतीने शिवाजीराजांमध्ये.
कैदेतून सुटका होण्याच्या वेळी शहाजीराजांचे वय सुमारे पन्नास वर्षांचे होते. त्यांच्या आयुष्यात त्यांच्यावर गुदरलेला हा अखेरचा कठीण प्रसंग. या प्रसंगी शहाजीराजांचा झालेला अपमान शिवाजीराजे विसरले नव्हते. मुस्तफाखान मरण पावल्याने सुटला, पण अफजलखान व बाजी घोरपडे या दोघांनाही स्वतःच्या हाताने ठार मारून शिवाजीराजांनी आपल्या वडिलांच्या अपमानाचे पुरेपूर उट्टे काढले. शहाजीराजांना दगाबाजीने पकडणाऱ्या बाजी घोरपडेला तर शिवाजीराजांनी कापून काढले. शहाजीराजेंची सुटका झाल्यानंतर काही काळ विजापुरात राहून शहाजीराजे पुन्हा बंगळुरास जाऊन राहिले. यानंतर त्यांच्यावर आदिलशहाचे नियंत्रण नाममात्रच होते. शहाजीराजांची सत्ता व सामर्थ्य एवढे होते की आदिलशहाने त्यांच्याविरुद्ध बळाचा वापर करण्याचा प्रयत्नही यानंतर केला नाही. सन सोळाशे एकोणपन्नास ते सोळाशे छप्पन ही वर्षे शहाजीराजांसाठी शांततेची व समृद्धीची गेली.
या काळात शिवाजीराजांनीही आदिलशहाविरुद्ध कोणतीही मोठी हालचाल केली नाही. शिवाजीराजांनी आदिलशहाविरुद्ध केलेल्या हालचाली शहाजीराजांच्या सल्ल्याशिवाय होत नव्हत्या. या काळात शहाजीराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजांना स्वतंत्र मनसब आदिलशहाने दिली असावी. सन सोळाशे छप्पनमध्ये संभाजीराजे व अफजलखान कनकगिरीच्या मोहिमेवर गेले होते. ऐन युद्धाच्या गर्दीत संभाजीराजे एकटे पडले. अफजलखानाने जाणूनबुजून त्यांना कुमक पुरवली नाही. संभाजीराजे या युद्धात मारले गेले. मृत्युसमयी संभाजीराजांचे वय तेहतीस वर्षाचे होते. तेवीस जानेवारी सन सोळाशे चौसष्टमध्ये शिकार खेळावयास गेले असताना होदिगेरे या गावानजीक शहाजीराजे घोड्यावरून खाली पडले. या अपघातातच ते मरण पावले. आपल्या कर्तृत्वाने दक्षिणेचे राजकारण दिपवून टाकणारा हा कर्तबगार, दूरदर्शी राजकारणी, रणधुरंधर सेनापती काळाच्या पडद्याआड गेला. शहाजीराजांनी या महाराष्ट्रालाच नव्हे तर हिंदुस्थानाला स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचे एक स्वप्न तर दिलेच, पण ते स्वप्न पूर्ण करणारा राजाही दिला. शिवाजी महाराजांच्या चरित्राचा, त्यांच्या युद्धतंत्राचा अभ्यास करताना शिवाजी महाराज हे शहाजीराजांच्या खांद्यावर उभे आहेत हे सतत लक्षात ठेवले पाहिजे. शहाजीराजांचे स्वप्न सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी सिंहासनावर वेदमंत्राच्या घोषात आरूढ होऊन पूर्ण केले. शहाजीराजांच्या जोडीने हे स्वप्न पाहणाऱ्या जिजाबाई या स्वप्नपूर्तीच्या साक्षीदार होत्या.